नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Basic education marathi या चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत TET परीक्षा 2024 मराठी विषयाचे अति महत्त्वाचे प्रश्न आहेत. तर पुढीलप्रमाणे प्रश्न आहेत. प्रश्न पहिला आहे, मातृभाषा ही कशाची भाषा म्हणवली जाते? तर आपले ऑप्शन आहेत, पहिला लेखनाची, दुसरी हृदयाची, तिसरा ऑप्शन आहे मेंदूची, चौथा ऑप्शन आहे श्वासाची. तर विद्यार्थी मित्रांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, Basic education marathi. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे हृदयाची. मातृभाषा ही कशाची भाषा म्हणवली जाते? तर हृदयाची भाषा म्हणवली जाते. तर असेच महत्त्वाचे प्रश्न आपण रोज टाकणार आहोत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांमध्ये व्हिडिओ नक्की शेअर करा. प्रश्न दुसरा आहे, दृकश्राव्य साधनांद्वारे अध्यापनात कोणत्या एका महत्त्वाच्या साधनाचा उपयोग करतात? तर पहिला ऑप्शन आहे टेप रेकॉर्डर, दुसरा आहे रेडिओ, तिसरा ऑप्शन आहे दूरदर्शन आणि चौथा ऑप्शन आहे यापैकी नाही. दृकश्राव्य साधनाद्वारे अध्यापनात कोणत्या एका महत्त्वाच्या साधनाचा उपयोग करतात? तर आपण दूरदर्शन या साधनाचा उपयोग करतो. प्रश्न क्रमांक तिसरा आहे पुढीलप्रमाणे, कोणती अध्यापन पद्धती ही उत्तम विद्यार्थी अध्यापन पद्धती आहे? प्रश्न व्यवस्थित पहा. कोणती अध्यापन पद्धती ही उत्तम विद्यार्थी अध्यापन पद्धती आहे? पहिला ऑप्शन आहे लेखन, दुसरा आहे चर्चा, तिसरा आहे परिसंवाद आणि चौथा आहे व्याख्यान. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे चर्चा. चर्चा ही अध्यापन पद्धती आहे उत्तम विद्यार्थ्याची. तर प्रश्न क्रमांक पुढचा आहे चौथा, अध्यापन पद्धतीचा पहिला शोधकर्ता व पुरस्कारकर्ता कोणास म्हणतात? आपल्याला शोधकर्ता आणि पुरस्कारकर्ता कोणास म्हणतात? पहिलं ऑप्शन आहे हर्बर्ट, दुसरं आहे युक्लिड, तिसरं आहे आईन्स्टाईन आणि चौथा आहे जॉन डुई. तर याचं बरोबर उत्तर आहे हर्बर्ट. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, TET परीक्षा 2024ला महत्त्वाचे प्रश्न आपण घेत आहोत. अध्यापन पद्धतीत विषय प्रतिपादन आणि हेतुकथन यास जोडणारी बाब कोणती? अध्यापन पद्धतीत विषय प्रतिपादन आणि हेतुकथन यास जोडणारी बाब कोणती? तर आपले ऑप्शन आहेत प्रस्तावना, दुसरा आहे संकलन, तिसरा आहे रसग्रहण, चौथा आहे उद्दिष्ट पूर्ती. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे प्रस्तावना. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना व्हिडिओ नक्की शेअर करा. पुढचा प्रश्न आहे <clears throat> प्रश्न क्रमांक 6, अभ्यासक्रमाचे प्रतिबिंब कोणत्या भागास पडते? अभ्यासक्रमाचे प्रतिबिंब कोणत्या भागास पडते? तर ऑप्शन आहेत, पहिलं अध्ययन, दुसरं अध्यापन, तिसरं ऑप्शन आहे शिक्षण, चौथं ऑप्शन आहे पाठ्यपुस्तक. तर विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पाठ्यपुस्तक. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, Basic education marathi. प्रश्न क्रमांक 7 आहे पुढीलप्रमाणे, कशाच्या समूहास डेसिको संबोध असे म्हणतात?
कशाच्या समूहास डेसिको संबोध असे म्हणतात? तर पहिला ऑप्शन आहे तपशील, दुसरा ऑप्शन आहे चेतक, तिसरा ऑप्शन आहे संकल्पना आणि चौथा ऑप्शन आहे यापैकी नाही. कशाच्या समूहास डेसिको संबोध असे म्हणतात? तर बरोबर उत्तर आहे चेतक. चेतक समूहास डेसिको संबोध असे म्हणतात. आपण TETची परीक्षा 2024साठी अतिमहत्त्वाचे प्रश्न पाहत आहोत मराठी विषयाचे. आठवा प्रश्न आहे, भाषा विषयातील संबोधाचे दुसरे नाव कोणते आहे? भाषा विषयातील संबोधाचे दुसरे नाव कोणते आहे? ऑप्शन आहेत, पहिला कल्पना, दुसरा अध्यापन, तिसरा ऑप्शन आहे संकल्पना आणि चौथा ऑप्शन आहे अध्ययन. भाषा विषयातील संबोधाचे दुसरे नाव कोणते? तर बरोबर उत्तर आहे अध्यापन. दुसरे नाव अध्यापन आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा Basic education marathi असेच व्हिडिओ पाहण्यासाठी. प्रश्न क्रमांक 9 आहे, वर्गातील अध्यापन हे शास्त्र आहे तसेच ती एक रिकामी जागा आहे. तर ऑप्शन आहेत, पहिला कला, दुसरं व्यवस्थापन, तिसरं आनंद, चौथं विज्ञान. वर्गातील अध्यापन हे शास्त्र आहे तसे ती एक का आहे? तर कला आहे. तर अशा प्रकारे आपण महत्त्वाचे प्रश्न पाहत आहोत. प्रश्न क्रमांक 10 आहे. आपण अतिमहत्त्वाचे प्रश्न पाहत आहोत. प्रश्न क्रमांक 10, अध्यापनातील मुद्द्यांची सुसूत्र मांडणी म्हणजे अध्यापन होय हे कोणाचे मत आहे? पहिला ऑप्शन आहे हर्बर्ट स्पेन्सर, दुसरा ऑप्शन आहे लॉर्ड मिंटो, तिसरा ऑप्शन आहे रोनाल्ड आणि चौथा ऑप्शन आहे रेमंट. रेमंट आहे, रेमंट झाले ते रेमंट आहे. तर बरोबर उत्तर आहे रेमंट. तर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11 पुढील प्रमाणे, वर्गातील अध्यापनामध्ये कोणाची पंचपदी शिक्षणात प्रसिद्ध आहे? वर्गातील अध्यापनामध्ये कोणाची पंचपदी शिक्षणात प्रसिद्ध आहे? पहिला ऑप्शन आहे हर्बर्ट स्पेन्सर, दुसरा ऑप्शन आहे लॉर्ड मिंटो, तिसरा आहे रोनाल्ड आणि चौथा आहे टेलर. तर बरोबर उत्तर आहे हर्बर्ट स्पेन्सर. प्रश्न क्रमांक 12वा आहे पुढील प्रमाणे. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, Basic education marathi. 12वा प्रश्न आहे, मूल हे अनुभवातून काय शिकत असते? पहिला ऑप्शन आहे हावभाव, दुसरा ऑप्शन आहे भाषा, तिसरा ऑप्शन आहे हसणे आणि चौथा ऑप्शन आहे यापैकी नाही. मूल हे अनुभवातून काय शिकत असते? तर मुलं हे अनुभवातून भाषा शिकत असते. चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ चांगला वाटला तरच चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील प्रश्न आहे, 13वा, मुलांना कोणती बाब अधिक मिळाल्यामुळे त्यांची भाषा क्षमता अधिक वाढत असते? मुलांना कोणती बाब अधिक मिळाल्यामुळे त्यांची भाषा क्षमता अधिक वाढ असते? पहिले आहे ज्ञान, दुसरं आहे अनुभव, तिसरा ऑप्शन आहे कौशल्य आणि चौथा ऑप्शन आहे पुस्तके. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे अनुभव. अनुभवावरच सगळं आहे मित्रांनो, त्यामुळे परीक्षेचा अभ्यास व्यवस्थित करा. खूप अनुभव आलेला आहे TET जे भावी शिक्षक होणार आहे त्यांना मागच्या काही काळात. 14वा प्रश्न आहे, कमीत कमी वेळेत शुद्ध, स्पष्ट आणि वळणदार लेखन करणे म्हणजे काय? तर ऑप्शन आहेत पहिला कथा लेखन, दुसरा आहे श्रुतलेखन, तिसरा आहे अनुलेखन आणि चौथा आहे गतिलेखन. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे गतिलेखन. व्हिडिओ चांगला वाटला तर आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. रिकामी व्हिडिओ पाठवण्यापेक्षा अभ्यासाचे व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. पुढचा प्रश्न आहे 15वा, व्यक्तीने स्वतःच स्वतःशी साधलेला संवाद म्हणजे काय? तर आपलं ऑप्शन आहे पहिलं <clears throat> आत्मचरित्र लेखन, दुसरं आहे अक्षर सुधारणा लेखन, तिसरं ऑप्शन आहे दैनंदिनी लेखन आणि चौथं ऑप्शन आहे कथालेखन. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे व्यक्तीने स्वतः स्वतःशी साधलेला संवाद म्हणजे काय? तर दैनंदिन लेखन. व्हिडिओ चांगला वाटला तर चॅनलला सबस्क्राईब करा, Basic education marathi. पुढचा प्रश्न आहे आपला, सुलेखन हा लेखनाचा कोणता प्रकार आहे? सुलेखन हा लेखनाचा कोणता प्रकार आहे? तर ऑप्शन आहे बाह्यांग, दुसरा ऑप्शन आहे अंतरंग, तिसरा ऑप्शन आहे प्रयोजन आणि चौथा ऑप्शन आहे यापैकी सर्व, म्हणजे तिन्ही पण. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे बाह्यांग. सुलेखन हा लेखनाचा कोणता प्रकार आहे? तर बाह्यांग प्रकार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे 17वा, काव्यलेखनास कशाची आवश्यकता असते? काव्यलेखनास कशाची आवश्यकता असते? ऑप्शन आहे पहिलं 4 रेगी वही, दुसरं ऑप्शन आहे प्रतिभा, तिसरं ऑप्शन आहे वेळ आणि चौथं ऑप्शन आहे 2 रेगी वही. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे प्रतिभा. काव्यलेखनासाठी कशाची गरज आवश्यकता असते? तर प्रतिभाची. पुढील प्रश्न आहे <clears throat> प्रश्न क्रमांक 18, निवेदकाची भाषा कोणत्या प्रकारची असावी लागते म्हणजे निवेदन प्रभावी होते? तर पहिला ऑप्शन आहे नम्र, दुसरा ऑप्शन आहे अलंकारिक, तिसरा ऑप्शन आहे उद्रेकात्मक आणि चौथा ऑप्शन आहे अहमपणाची. तर याचं बरोबर उत्तर आहे निवेदकाची भाषा कोणत्या प्रकारची असावी लागते म्हणजे निवेदन प्रभावी होते, तर नम्र. नम्रपणे आपण निवेदन सादर केलं तर आपलं काम होते, असा याचा अर्थ आहे. प्रश्न क्रमांक 19, भाषा लेखनातील चुका शोधण्यासाठी कोणत्या कसोटीचा वापर करतात? आता भाषा लेखनातील चुकांसाठी कोणत्या कसोटीचा वापर करतात? तर ऑप्शन आहे मानसिक क्षमता, शालेय प्रावीण्य, तिसरा ऑप्शन आहे घटक चाचणी आणि चौथा ऑप्शन आहे नैदानिक. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे नैदानिक. भाषा लेखनातील चुका शोधण्यासाठी कसोटीचा वापर करतात, तर नैदानिक. प्रश्न क्रमांक 20, शेवटचा प्रश्न आहे या व्हिडिओचा. लेखकाने स्वतःच्या जीवनाचे केलेले खरेखुरे वर्णन म्हणजे काय? पहिला ऑप्शन आहे चरित्र, दुसरा ऑप्शन आहे महाकाव्य, तिसरा ऑप्शन आहे आत्मचरित्र आणि चौथा ऑप्शन आहे कथा. लेखकाने स्वतःच्या जीवनाचे केलेले खरेखुरे वर्णन म्हणजे काय? तर बरोबर उत्तर आहे आत्मचरित्र. आत्मचरित्र आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या चॅनलवर maha tet परीक्षेसाठी मराठीचा अभ्यास घेत आहोत. यानंतर दुसरा विषय घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, पण मराठीचा पूर्ण अभ्यास घेतल्यानंतरच दुसऱ्या विषयाला हात लावणार आहोत. व्हिडिओ चांगला वाटला तर आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. पूर्ण व्हिडिओ पाहत जा. अभ्यास घेऊन आपण महत्त्वाचे प्रश्न पाहत आहोत, त्यामुळे परीक्षा आधी तुमचा सराव बी होत आहेत. भेटूया उद्याच्या व्हिडिओत. धन्यवाद.